या विकेंडला पावसाळी वातावरणात भिजत बाहेर जाण्याऐवजी घरीच हाऊस पार्टीचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. येत्या सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबरला आपल्या बारामतीत स्विगी पुन्हा एकदा घेऊन येत आहे क्रेझी डील्स नावाची भन्नाट ऑफर. यात तुम्हाला मिळेल एमआयडीसी मधल्या आंबट गोडची बटर दाबेली फक्त एकोणतीस रुपयांना, चीज दाबेली फक्त एकोणपन्नास रुपयांना, तर पनीर तंदुरी चीज ग्रिल टिक्का सँडविच फक्त पंच्याण्णव रुपयांना मिळणार आहे. पिझ्झा एक्सप्रेसचा व्हेज स्पायसी बर्गर फक्त एकोणसाठ रुपयांना, तर वडापाव कॅफे मधील व्हेज चीज ग्रिल सँडविच फक्त पासष्ट रुपयाला असणार आहे. पावभाजीच्या शौकीन लोकांसाठी शुद्ध शाकाहारी हॉटेल मनन मध्ये पावभाजी फक्त एकोणनव्वद रुपयांना आणि चायनीज मध्ये हक्का नूडल्स फक्त एकशे वीस रुपयांना मिळणार आहेत. हे झालं शाकाहारी लोकांचं, पण मटन प्रेमी मंडळीसाठी मिस्टर अँड मिसेस हैदराबादी बिर्याणीमध्ये चिकन हैदराबादी बिर्याणी फक्त नव्याण्णव रुपयांना, डेझर्ट्स मध्ये सेवन हेवनचा चोकोलावा केक एकोणपन्नास रुपयांना आणि चॉकलेट डोनटही फक्त एकोणपन्नास रुपयांना आहे.
सोबतच.
घर बसल्या या सर्व ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर स्विगी ऍप इन्स्टॉल करून हा रील आताच सेव्ह करा आणि त्या मित्राला शेअर करा ज्याची पार्टी पेंडिंग आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबरला असणाऱ्या स्विगीच्या या क्रेझी डील्स अजिबात मिस करू नका आणि हाऊस पार्टीचं जंगी नियोजन लावा. आणि अशाच भन्नाट ऑफरसाठी फॉलो करत राहा Foodie Swagger.